जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी परिसरातील पळवून नेलेल्या अल्पवयीन प्रेयसीला परत तिच्या घरी सोडत, पुन्हा तिच्या घरी जाऊन तिला बळजबरीने विषारी औषध पाजून तिला ठार मारल्याची धक्कादायक घटना अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम अशा गमणच्या एका पाड्यावर घडल्याचे समोर आली आहे. 3 महिन्यापूर्वी या पीडितीला पळवून नेल्यानंतर तिच्या माहेरी 9 जुलै रोजी परत सोडण्यात आले. तसेच प्रियकराच्या घरी पुन्हा येऊ नको अशी धमकी देखील देण्यात आली होती. यानंतर तिला 9 जुलैच्या रात्री आपल्या तीन मित्रांसमवेत येत आरोपींनी तिला विषारी औषध पाजले. हा सारा प्रकार तिने तिला मोलगी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी पोलिसांना सांगितला. यानंतर तिची प्रकृती खालावल्याने तिला उपचारासाठी नंदुरबारच्या एका खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले होते. येताच ठिकाणी तिची प्राणज्योत मालावली. मात्र यानंतर पीडितीच्या कुटुंबियांनी याबाबत काहीही फिर्याद न देत टाळाटाळ केल्याने शेवटी पोलिसांनी याच प्रकरणी सरकारतर्फे गुन्हा दाखल केला आहे. या सर्व घटनेप्रकरणी मोलगी पोलीस ठाण्यात राहुल दिलवरसिंग वसावे यासह त्यांच्या अन्य तीन साथीदारांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.